दिंडोरी तालुक्यातील वरवंडी हे नाशिक शहरातलगत गाव असून नाशिक शहरामध्ये गुन्हेगारी वाढतच आहे परंतु शहरात गावांमध्ये देखील गुन्हेगारी तितकीच काढताना दिसत आहे का प्रकार शहराच्या जवळ असलेल्या वरवंडी येथे मसरूल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका पांडपरी बुडून काही मुद्देमाल चोरी गेल्याची घटना घडली आहे तर दिंडोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरवंडी येथे प्रकाश सीताराम जाधव या शेतकऱ्याची मोटरसायकल व पंधरा गव्हाचे पोते चोरीला गेल्याची घटना घडली आहे घटना धक्कादायक असून शेतकऱ्यांनी मेहनतीने गहू आपल्या शेतातून काढून घरी आणले आणि त्याची साफसफाई करून ठेवली असता चोरट्यांनी त्या गव्हाच्या पोत्यावर व मोटरसायकलवर डल्ला मारत शेतकऱ्याला कमीत कमी एक ते दीड लाखाला फटका दिल्याचा प्रकार समोर आला आहे तरी या संदर्भात शेतकऱ्यांनी दिंडोरी पोलीस स्टेशनचे येथे गुन्हा देखील दाखल केला असून दिंडोरी पोलिसांनी घटनास्थळाला पाणी देत चोराचा तपास सुरू केला आहे सीताराम जाधव वरवंडी आज, आज रात्री आज रात्रीचे आमच्या इथं काळ्यावरती आम्ही गहू तयार करून ठेवले होते काढून चाळणी मारून ठेवले होते पंधरा ते सोळा पोते होते ते आज्ञात चोरट्यांनी रात्रीचे गायब केले आणि आमच्या घरासमोरून मोटरसायकल मोटरसायकल पण चोरीला गेली तर त्याची चौकशी हो विनंती आहे ते घरामध्ये असताना कोणी नेले तेच नाही ने सांगू शकत पण इथं गाड्यांचे चाक उठलेले असं ते बहुतेक छोटा हत्तीचा किंवा पिकअपसारख्या वाहनाचा अंदाज आहे त्या गाडी टाकून निघले पंधरा ते सोळा पोते होते इथे आणि ते आ, एक बाडदान पण होत ते पण घेऊन गेले तुमची मोटरसायकल कुठे लावलेली होती मोटरसायकल समोर लावली होती घरा तर ती पण अज्ञात चोरट्यांनी घेऊन गेले चोर कोणत्या दिशेला गाडीचे चाक दिसत आहे तुम्हाला अंदाज काय एक अंदाज इकडे शिवने मार्ग दिसत आहे जाताना तुमची साधारणतः किती हजाराची लाखाची नुकसान झाली आता पंधरा ते सोळा पोते म्हणजे काही झालं तरी तीस पस् पस्तीस रुपयाचं चा मार्केट चालू आहे तर त्या हिशोबाने पन्नास एक हजाराचे गहू असतील आणि मोटरसायकल होती मोटरसायकल पण गेली लोकशाहीसाठी विशेष प्रतिनिधी दिंडोरी